आज आहे एकोणऐंशीवा स्वतंत्रदिन. आम्ही सर्व सोसायटीतील मंडळी हा सण अगदी थाटामाटात साजरा करतो. कार्यक्रमासाठी बच्चे कंपनींनी पण मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. नंतर माझ्या मैत्रिणींनी ध्वजस्तंभासमोर सुंदर अशी रांगोळी काढली. आज पावसाचे विशेष आभार मानले पाहिजेत, कारण दोन दिवस जोरदार पडणारा पाऊस आज मात्र हाताची घडी आणि तोंडावर हात असं सांगून बसला होता.
विश्राम, परेड सावधान, परेड विश्राम. आज या ठिकाणी जमलेले प्रमुख पाहुणे आपले श्री विनोदजी गोपने यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करायचं आहे आणि त्यांना सन्मानपूर्वक श्री रामदास मळेकर यांनी ध्वजारोहणापर्यंत न्यायचं आहे. त्यांना दाखवतो. प्रमुख पाहुण्यांना तसदी नाही द्यायची.
भारत माता की जय. हो हो, तुमच्यासाठी पण नाश्त्याची सोय केली आहे सोसायटीने.
त्यावेळेस त्याला कोमलतेने फुलं नाही वाहत, त्याला फुलं मातीप्रमाणे वाहतात. मी पण माझ्या मातृभूमीला समर्पण होणार आहे, तर त्यामुळे मातृभूमीला समर्पण होताना सर्व काही दिलेलं आहे. तर जाता जाता मी फक्त एकच सांगेल, ना हिंदू का होगा, हिंदू का होगा, ना मुसलमान का होगा, खून होगा तो इंसान का होगा. इस खून की कदर कर, इस खून की कदर कर, क्योंकि ये खून हिंदुस्तान का होगा, हिंदुस्तान का होगा, हिंदुस्तान का होगा. जय भारत, जय भारत.
नंतर आम्ही सर्वांनी फोटो सेशन केलं.
ना हिंदू का होगा ना मुसलमान का, खून होगा तो बस इंसान का. इसलिए उस खून की कदर करो, क्योंकि वो खून होगा हिंदुस्तान का, हिंदुस्तान का, हिंदुस्तान का.
विडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. जय भारत, जय हिंद.